नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाने भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेत मोठा बदल केला आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 20 लाखांचा विशेष निधी उपलब्ध करून दिला आहे. तर कोणाला लाभ मिळणार, निधी कधी आणि कसा वापरला जाणार, संपूर्ण GRची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा GR 28 November 2025 रोजी जारी झाला आहे. यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सन 2025-26साठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी विशेष निधी विभागण्याचा निर्णय घेतला आहे. तर या योजनेचा उद्देश पाहूया. तर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेत जे शेतकरी पात्र ठरत नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने ही फळबाग लागवड योजना सुरू केली आहे. फळबाग लावण्यासाठी आर्थिक मदत देणे हा मुख्य उद्देश आहे. तर निधी किती मंजूर झाला आहे? तर अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी एकूण 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे व तो कृषी आयुक्त पुणे यांना वितरित करण्यात येणार आहे. तर निधीचा उपयोग कसा केला जाणार? तर मंजूर झालेला निधी दोन टप्प्यात वापरला जाणार आहे. पहिला टप्पा आधीचे प्रलंबित दावे म्हणजे 2023-24 व 2024-25 दिले जातील आणि दुसरा टप्पा उरलेला निधी 2025-26च्या नवीन लाभार्थ्यांसाठी वापरला जाईल. तर लाभ कोणाला मिळणार आहे ते पाहूया. तर या GRमधील निधी फक्त अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. दक्षिणा घेतली आहे की इतर कोणत्याही प्रवर्गाला या निधीतून लाभ देता येणार नाही. तर अंमलात आणणारे अधिकारी पाहूया. तर निधी आहरण व वितरण करण्यासाठी सहाय्यक संचालक लेखा 1, कृषी आयुक्तालय पुणे, आहरण व वितरण अधिकारी आणि आयुक्त कृषी नियंत्रण अधिकारी हे अधिकारी नेमले आहेत. तर सर्व खर्च शासनाच्या नियमांनुसार काटकसरीने करणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च होऊ नये यावर विशेष भर देण्यात आला आहे. नवीन निधी मागण्यापूर्वी सर्व लाभार्थ्यांची माहिती MPSIMS पोर्टलवर अपडेट असणे आवश्यक आहे. नंतर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत आयुक्त कृषी, आयुक्त आदिवासी विकास, संबंधित अप्पर आयुक्त कृषी व पदुम विभाग या अहवालात निधी खर्च, लेखे व भौतिक प्रगती याची माहिती पाठवावी. या विभागांना अहवाल पाठवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा GR संपूर्णपणे अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी मदत करण्यासाठी आहे. जर तुम्ही या प्रवर्गात येत असाल तर तुमची माहिती MPSIMS वर अपडेट ठेवा आणि कृषी विभागाकडे संपर्क साधा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.